सरकारनं रासायनिक खतांच्या किमतीमध्ये 300 रुपयांची वाढ केल्यानंतर शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आल्या. आधीच नैसर्गिक संकटांनी शेतीमालाचं नुकसान झाल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. दुसरीकडे मात्र सुलतानी कारभारानं शेतकरी संतापलेत. सरकारनं रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती कमी कराव्यात अशी मागणी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी केली आहे. ऐन रब्बी हंगामात सरकारनं रासायनिक खतांच्या किमती वाढवल्यात. रासायनिक खतांच्या किमती 300 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. या भाववाढीमुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शिवाय सरकारनं ही भाववाढ मागे घेऊन पूर्वीप्रमाणे रासायनिक खतांच्या किमती कराव्यात अशी मागणी जालन्यातल्या शेतकऱ्यांनी केली आहे. रासायनिक खताच्या किमती 300 रुपयांनी वाढवल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. औरंगाबादेतल्या शेतकऱ्यांनी देखील या किमती कमी करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा ठेका महाविकास आघाडीनं घेतल्याची टीका भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी महाविकास आघाडी सरकारवर केली. आधीच अतिवृष्टी, अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यात वीज कनेक्शन महावितरण तोडू लागलंय, त्यामुळे सरकार नुकसानीत भर टाकत असल्याचं पडळकर म्हणाले. वीज कनेक्शन तोडल्यानं नुकसानीचे पंचनामे स्वतः करा आणि तहसीलदारांना सादर करा असं आवाहन त्यांनी केलं. नुकसान भरपाईसाठी आंदोलन उभारण्याचा इशाराही पडळकरांनी दिलाय. सातारा जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाचा स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांना जबर फटका बसला. या पावसाच्या माऱ्यामुळे सडलेली, नरम पडलेली स्ट्रॉबेरी अक्षरशः बांधावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. महाबळेश्वर, पाचगणी, भिलार, जावळीमधल्या स्ट्रॉबेरी उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय.
तरी अशा प्रमाणामध्ये.
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आता अमरावतीतील जिल्ह्यातल्या चिखलदऱ्यात देखील पिकू लागली आहे. गेल्या 6 वर्षांपासून इथले शेतकरी स्ट्रॉबेरी लागवडीचा प्रयत्न करत होते. अखेर चिखलदऱ्याची स्ट्रॉबेरी बाजारात दाखल झाली आहे. पर्यटकही या स्ट्रॉबेरीला पसंती देत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 6 नगरपंचायतीमधील 30 ओबीसी प्रभागातील निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. गोंडपिंपरी सोबत गोंडपिपरी, सावली, पोंभुर्णा, कोरपना, जिवती, सिंदेवाही, लोणवाही या 6 नगरपंचायतींसाठी निवडणुका होत आहेत. जिल्ह्यातील 6 नगरपंचायतींच्या ओबीसी आरक्षित प्रभाग वगळता एकूण 82 जागांसाठी 450 नामनिर्देश पत्र दाखल करण्यात आली आहेत. या सर्व प्रभागांसाठी 21 डिसेंबरला मतदान होणार आहे. नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची गर्दी उसळली. नाशिक कळवणमध्ये माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुनीता पगार यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झालाय.
अहमदनगर जिल्ह्यातील 4 नगरपंचायतींच्या निवडणुका 21 डिसेंबरला होत आहेत. यातल्या अकोले नगरपंचायतीच्या 17 जागांसाठी 138 उमेदवारी अर्ज दाखल झाले. महाविकास आघाडीतील पक्षात जागा वाटपावरून एकमत न झाल्यानं अखेर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेनं स्वतंत्रपणे उमेदवार दिलेत. या व्यतिरिक्त मनसेनंही अर्ज दाखल केले.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.